झाले चालू.
हो ना. आघाडीचे चाहते. कोणी अजून आलं नाही वाटतं. 9:30 वाजले ना.
आता हे लाईव्ह कसं दाखवायचं माहिती का?
इथं काय दिलं रे दीपक? थेट काय आहे इथं? थेट काय आहे? हे बघ इथं वाच बरं काय इथं.
एक आले तर कोणतं.
हम्म. राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुमची चहा पाणी झाली असेल, माझी पण झाली आहे. आता स्वयंपाकाला लागायचं, बाकीची कामं करायची. आज दुकानाचा माल पण आणायला जायचं आहे मला. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? वैशू इकडे चहा पितीये, इकडे दीपक उभा आहे, तो दुकानाकडे जाईल आता.
हाय हाय.
सगळ्यांना टाटा, राम राम, हाय हाय. सकाळी सकाळी राम राम करायचं. <laughs> तिकडे वैशू आहे, तिची तब्येत बरी नाही ना, त्याच्यामुळं ना थोडंसं. तू चालला का?
पाहतो मी काय.
मैत्रिणींनो,
टाकू नका, नको ना. कमी जास्त.
कशा आहेत? माझे जर व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर मला नक्की नक्की सांगत जा कमेंटमध्ये, आणि मी चांगले चांगले व्हिडिओ टाकायचे प्रयत्न करेल, तुमच्यापर्यंत पोहोचायचा चांगला प्रयत्न करेल.
तू काय
आणि हो, मला सगळ्यांना सांगायचं आहे की आपण हे मोबाईल आहे ना, तर आपण जेव्हा काय करतो, रात्री झोपायच्या टायमाला मोबाईल डोक्यापाशी कधीच ठेवायचा नाही मैत्रिणींनो, कारण खूप हानिकारक आहे. आपली याददाश्त ना चालल्या जाती. आपण जेव्हा मोबाईल ठेवतो ना झोपीच्या टायमाला की उशापाशी ठेवतो, आपण काय करतो, रात्री मोबाईल बघतो आणि उशापाशीच ठेवतो, तर डोक्यापाशी कधीच मोबाईल ठेवायचा नाही, कारण खूप हानिकारक आहे. लांब ठेवायचा. आणि असं करता करता हळूहळू हळू याददाश्त चालल्या जाते आपली, कारण आपल्याला काहीच आठवत नाही आहे कुठं काय ठेवलं. तर ते कारण फक्त त्याचं आहे मोबाईल. मोबाईल उशापाशी डोक्यापाशी ठेवू नका. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला सांगायची. एक तर पायथ्याला ठेवा, नाही तर थोडा असा दूर ठेवत जा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मला, ॲल्युमिनच्या भांड्यामध्ये सुद्धा फोडणी वगैरे देतो ना आपण भाज्यांना, तर त्या अजिबात द्यायच्या नाही, कारण त्यांनीसुद्धा आपल्या मेंदूला परिणाम होतो आणि त्यांनीसुद्धा आपली हळूहळू हळूहळू आपली याददाश्त आठवण जे काय राहतं आपल्याला राहत नाही आहे, आपण पटकन विसरून जातो, त्याच्यामुळं सुद्धा खूप परिणाम पडत येतं. तर ह्या दोन गोष्टींना लक्षात ठेवा. मला जसं माहिती झालं तेव्हापासून मी फॉलो करते मैत्रिणींनो त्या दोन गोष्टीचं. मोबाईल मी कधीच ठेवत नाही झोपेच्या टायमाला. मोबाईल जरी बघितला ना तर खूप लांब ठेवते. तुम्हाला पण मी सांगते, कळकळीनं सांगते की उशापाशी मोबाईल कधीच ठेवू नका, कारण हे मला माहिती झालेलं आहे ना, म्हणून मग मी सांगते. आणि दुसरी गोष्ट, ॲल्युमिनच्या कढयामध्ये, ॲल्युमिनच्या तव्यावर चपात्या, चपात्या म्हणजे पोळ्या, आता इकडं पोळ्या म्हणते तर मराठवाड्यात चपात्या म्हणते तर त्या पोळ्या चपात्या ॲल्युमिनच्या तव्यावर अजिबात करू नका. लोखंडाचा तवा वापरायला सुरुवात करा, खूप चांगला आहे. आणि आपणच घरातल्या गृहिणीनेच जर बघितलं तरच बाकीच्या घरातल्या लोकांना आपण व्यवस्थित ठेवू शकतो, आपली पण काळजी घेऊ शकतो. तर ही एक टिप्स आहे, लोखंडाचा तवा वापरा आणि लोखंडाची कढई वापरा भाजींना वगैरे. मी लोखंडाच्या कढईतच करते, भाज्या वगैरे फोडणी देऊन घेते. माझे भरपूर दिवसापासून आहे, जवळजवळ कमीत कमी 10 एक वर्षाच्या 10-15 वर्षापासून मी लोखंडाच्या कढईतच करते. दरवाजा लावून घे. या 2-3 गोष्टीचं नक्की पालन करा, आपण लवकर आजारी पडणार नाही. लोखंडाच्या कढईमध्ये आणि लोखंडाच्या तव्यावर चपात्या भाकरी वगैरे केल्या तर आपण आजारी पडायच्या अगोदर आपण आपली काळजी घ्यायची असं. त्याच्यानंतर काय आहे, आपण कसं.
मी पहिले ना लाईव्ह घेते, याच्या अगोदर पण घ्यायची, पण अजून काही जमत नाही मला लाईव्ह घ्यायचं. आणि हा मोबाईल घेतल्यापासून खूप फरक पडला मैत्रिणी. हा, आणि सॉरी, ज्यांनी बी मला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे लाख लाख धन्यवाद मानते मी मैत्रिणींनो. खूप खूप मनापासून आभार मानते. मी सगळं म्हणजे शिकले मोबाईलची एडिटिंग वगैरे कशी करायची, व्हिडिओ वगैरे कशी काढायची. मी स्वतः काढते व्हिडिओ वगैरे, मोबाईलची एडिटिंग वगैरे शिकले मी आत्तापर्यंत या 2 महिन्यामध्ये. एवढं काही मैत्रिणींना शिकायला वय नाही लागत. या वयात पण मी सगळं शिकते, सगळे कामं करते. असं तर तुम्ही पण करा. सगळ्यांनी स्वतः आपलं काहीतरी आपली ओळख दाखवली पाहिजे करून. तुम्ही पण करून दाखवा. आता या वयात मी एवढं करून दाखवते, दुकान सांभाळून, बाकी सांभाळून, सगळं सांभाळून. मग त्याच्याकरता मी एवढी मेहनत करायची मोबाईलवर आपल्या चांगले पहिले क्लिअर दिसत नव्हते व्हिडिओ, तर मग आता मोबाईल घेतला मैत्रिणी मी त्याच्यामुळं. किती 1,20,000चा मोबाईल घेतला का तर तुम्हाला क्लिअर दिसावं, तुमच्यापर्यंत माझी क्लिअरिटी पोहोचावं म्हणून. पहिला मोबाईल होता ते दिसत नव्हतं बरोबर, म्हणजे खूप अंधक अंधक दिसायचे, अशी व्हिडिओ चांगले दिसत नव्हते. तर वर्ष होऊन गेलं मैत्रिणींना, माझ्या नोव्हेंबरमध्येच 1 वर्ष झालं 13 तारखेला चॅनल खोलून मी. पण मग आता रोज एक व्हिडिओ टाकते म्हणून खूप फरक पडला. ह्याच्या अगोदर 2-3 महिन्या, 2-4 महिन्यापूर्वी ना काय व्हायचं, वैशूच्या लग्नाच्या अगोदर एवढे व्हिडिओ येत नव्हते, म्हणजे 2-3 दिवसाने, 2-4 दिवसाने, 8 दिवसाने असं येत होते. तर आता जुलैपासून मी कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकते, तर खूप फरक पडला. आणि माझे आपले जेवढे यूट्यूबर चॅनल आपले यूट्यूबवाले सबस्क्राईब केलेले त्यांचे बी अजून एकदा धन्यवाद मानते. खूप खूप धन्यवाद तुमचे. तुमच्यापर्यंत चांगला व्हिडिओ टाकायचाच प्रयत्न करीन. हां, आणि हनुमान चालीसा, हनुमान चालीसाचा माझा अनुभव आहे, खूप फरक पडतो. रोज हनुमान चालीसा वाचत जा, नसल वाचत तर सुरुवात करा हनुमान चालीसा वाचायला. ज्याच्याकडे बी वायफायचा TV असेल तर रोज सकाळी सकाळी हनुमान चालीसा लावून देत जा, त्याने पण खूप फरक पडतं. आपले संकट दूर होते, तर आपल्या अडीअडचणी दूर होत्या. आता आपल्यावर कुठल्या अडचणी येत नाही, आली तरी हनुमान जसं सीतामातावर अडचण आलेले, संकट आलेले दूर केले, तसेच आपले माझा अनुभव आहे म्हणून मी सांगते, मला खूप अनुभव आहे. मी हनुमान चालीसा ऐकते, वायफायचा TV आहे तर TVवर लावून देते. माझे कामं मी इकडं करते. मग आपोआप हनुमान चालीसा कानावर पण पडते आपल्या. एक एक शब्द जरी पडला ना हनुमान चालिसाचा, तो खूप महत्त्वाचा आहे. हे पण तुम्ही फॉलो करा मैत्रिणींनो. खरंच मी कळकळीची विनंती देऊन सांगते तुम्हाला की हनुमान चालीसासुद्धा पोरांना वाचायला लावा आणि आपण पण वाचा. जर वायफायचा TV नसेल तर वाचा थोडे 5 मिनटं काढून, रोजचं 5-5 मिनटं जरी वाचले थोडं थोडं थोडं, तर खूप तुमच्या जीवनामध्ये इतका बदल पडन आणि आपण भरारी घेऊ, असं उडू की खूप. सगळ्यांना तेच सांगते की हनुमान चालीसा पण वाचा, खूप फायदे आहे. आपणच करावं, आपल्यालाच करावं लागतं, आपल्या कोणी करत नाही. आपल्यालाच आपलं बघावं लागतं आणि आपल्यालाच खेटावं पण लागतं. आपल्याला सगळ्या गोष्टी आपली आणि ओळख पटवा, आपण काय आहे ते ओळख. त्याच्यामुळं मग कष्ट करावं लागतील आपल्याला. कष्ट केले ना तर आपण कधी कुठं जाऊ तर काहीच सांगता येत नाही. खूप माझा अनुभव आहे, झिरोतून अनुभव आहे माझा, म्हणून मग मी सांगायला लागले तुम्हाला सगळ्यांना असं. तर तुम्ही पण सुरुवात करा हनुमान चालीसा वाचायला. नसल करत नसताना तर हनुमान चालीसा वाचा तुम्ही पण. वाचल्याला खूप फरक पडतो, खूप म्हणजे खूप. आपण आपले पोरं सोरांना चांगले वळण लागतं, चांगले संस्कार लागतील हनुमान चालीसा वाचल्यामुळं. आणि असं आजकाल पिढी कसं संगत वगैरे, तर आपल्याला आपल्या पोरांना बचाव करतील ते हनुमान चालीसा करते बचाव. पण त्याला आपल्याला सुरुवात करावं लागेल वाचायला वगैरे. आपल्या पोरांचा वगैरे संरक्षण, आपला हात असा आपल्या आईबापाचा पोरावर कसा हात राहतो, तसा आपला हनुमान चालिसाचा आपल्यावर हात राहतो आपल्या डोक्यावर. तर ते आपल्याला फॉलो करावं लागेल असं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, भेटू. कट कर बरं उद्याच्या व्हिडिओमध्ये.